आम्ही आलो पोल्ट्री फार्मवर. हा माझ्या भावाचा पोल्ट्री फार्म आहे. हे बघा किती छान आहे हे बघा. आणि तिकडं आहे ते समोर दिसते ती माझी बहीण आहे. ही माझी बहीण. ते बघा तिचा लहान मुलाला घेऊन चालली ती. हे बघा किती छान आहे शेत. हे बघा शेत दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, हे बघा, हे बघा शेत आहे. बघा किती छान आहे. हे बघा किती छान वाटतंय ना. आणि ते समोर आहे कोंडेश्वर. हे समोर जो डोंगर दिसतोय ना तिथं कोंडेश्वर आहे. आणि हे बघा, हे बघा ही शेत पण हे बघा, ते बघा हे लोक शेतात खेळत आहे. ते बघा, हे बघा, हे बघा किती छान चालू आहे. कॅन्डी, ते बघा किती छान वातावरण आहे बघा. आता पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि इथे झाड लावले बघा माझ्या भावानी. हे बघा, हे बघा असे खेकड्यांचं बघा, खेकड्यांचं खड्डा. हे बघा, हे बघा, हे बघा गाडी जाते इथून. हे बघा, हे कोणतं झाड आहे ग? हे कोणतं झाड आहे? कोणतं झाड आहे?
शेंगदाण्याचे वाटतं, शेंगदाण्याचं, शेंगदाण्याचे हे.
हां, हे बघा माझी बहीण त्याची माहिती देते झाडांची. ए तोडू नकोस कॅन्डी.
कॅन्डी येते.
हे बघा
हे कंपाऊंड केलेलं थोडं छोटं.
कोणतं कंपाऊंड आहे?
अगे थोडं की बकऱ्याने तोडलं सगळं बघ, एवढं लावलं होतं.
हा ग, आपल्या बकऱ्याने तोडलं ना.
चवळी पण लावली तिथं, इथेच टाकली ती चवळी.
कुठं? होय चल चल आतमध्ये. देखो देखो निस. ते बघा समोर बसले माझे पप्पा आणि माझी मुलगी आहे. हे बघा या लोकांना तिथं चुलीवर बघा खीर चालू आहे. आज बुद्ध पौर्णिमा आहे ना, पोल्ट्री फार्मची पूजा आहे आज. हे बघा किती मोठं पोल्ट्री फार्म घेतलं माझ्या भावाने. हां, हे बघा किती छान आहे वातावरण. हे बघा, आणि इथं जागा, इथं हायवे रोड चालू आहे आता सध्या बांधायचा. हे बघा हायवे रोड. हां बघितलं, हवा पण नाही एवढं.
समृद्धी महामार्ग.
हे बघा. हे बघा हे बघा झाड, किती मोठं झाड आहे बघा. हवा खूप छान येते, सावली पण भरपूर आहे आज झाडाची, भरपूर सावली येते. हे बघा, बघितलं किती छान आहे. इकडून बघा, हे बघा, त्या दिवशी पाऊस पडला होता, ते पावसामुळे हा वातावरण बघा कसं खराब झालं ते सगळं हवेने पूर्ण तुटून गेलेलं आहे. हे बघा पूर्ण तुटलं आहे हवेने, आता ते परत बनवायचं आहे. हे बघा, हे बघा हा रोड आणि हा समोर दिसतोय तो डोंगर, तिथं कोंडेश्वर आहे त्या साईडला. असं वरती या साईडला गेलं की जवळ कोंडेश्वर आहे. ओके, ह्या माझ्या वहिनी आहे, वहिनीचं चाललं आहे बघणं त्यांच्या मुलाकडे. हां, आणि ते चाललं आहे त्यांचं कुरकुरे खाणं. हे बघा इथे चहा चालू आहे, चहा बनवणं चालू आहे. ही माझी मम्मी. मम्मी काय करते ग?
खीर बनवते.
हां, खीर बनवते.
खीर बनवते. खीर बनवते. काजू बदाम आहे ना.
हां, काय काजू बदाम
कापायचे ते बारीक करायचे.
हे बघ इथे चहा चालू आहे. हां, दूध गरम होते. हे बघा पुन्हा हवे पाऊस आला होता ना, आता मध्ये 2 दिवस झाले पावसामुळे बघ हवेमुळे पूर्ण नुकसान झाले आहे आमचं. हे बघा पूर्ण नुकसान. आता परत करायचं ते बांधायचं नवीनच. हे बघा किती ऊन आहे, हवा पण नाही, एवढं ऊन चालू आहे, किती भरपूर ऊन आहे. हे बघा अजून तुम्हाला पुढे दाखवते मी. हे बघा, हे बघा आमच्या बकऱ्या. हे बघा बकऱ्या ह्या अजून घ्यायच्या आहे बकऱ्या. हे बघा आमचा चिंटू कुठे गेला? चिंटू, हे बघा चिंटू कमी आहे. चिंटू सेकंड, चिंटू, ए चिंटू सेकंड दे, सेकंड दे, सेकंड, चल सेकंड दे, हां सेकंड दे. हा बघा झोपलाय ना तो सध्या, म्हणून. हे बघा चला आता बाहेर निघते मी इथून. भरपूर काम बाकी आहे. आताच घेतलं नवीनच पोल्ट्री फार्म, अजून भरपूर काम बाकी आहे त्याचं करायचं. आता हळूहळू होईल सर्व काम. हे बघा, आणि इथं आहे बघा किती कोंबड्या आहे. हे बघा, आतमध्ये नाही जाऊ शकत मी सध्या, तुम्हाला इथूनच दाखवते मी. हे बघा, हे बघा, अजून काम भरपूर बाकी आहे करायचं. आता होईल हळूहळू सर्व काम चालू आहे. आता सध्या काम भरपूर करायचं बाकी आहे. आणि हे बघा इथं आहे कोंबड्यांचं. हे बघा, बघा किती कोंबड्या आहे. हे बघा, हे आमचं पोल्ट्री फार्म आहे भावाचं, पण आता सध्या नाही जाऊ शकत आतमध्ये मी. हां, आणि ही पण जागा ही राहण्यासाठी जागा आहे. ही बघा, ही राहण्यासाठी जागा आहे आम्हाला सर्वांना. हे बघा, वहिनीला ऊन लागते. आणि हे बघा, आणि आम्ही इथं हे बघा, हे जास्वंदीचं झाड. इथून हायवे रोड आहे इथून जायला. हे बघा हायवे रोड हा. आणि आम्ही हे समोरचं घर दिसतोय नाही समोर, तिथं आम्ही राहतोय, म्हणजे झोपण्यासाठी हे ते आम्ही यूज करतोय तो रूम. हा समोरचा यूज आम्ही यूज करतोय, हा वाला रूम. आणि एक हा रस्ता जातोय, तो मला माहिती नाही कुठे जातोय रस्ता तो. हे बघा झाड किती छान आहे. ओके बघा, आता सध्या होईल हळूहळू सर्व काम आमचं. आता जाते मी. बघा इथे रूम बघितला, ऊन भरपूर लागते, खूप खूप लागायला लागलं ऊन. हे बघा काम किती हवेने बघा किती नुकसान झालं आमचं इथे. खूप हवा पाऊस चालू होता आणि त्याच्यामुळे सर्व तुटले आमचं. आता सर्व बांधून घेऊया, आता हळूहळू सर्व गोष्टी करूया आम्ही आता. हे बघा, हे बघा ऊन भरपूर आहे बापरे. आता ते बघा मम्मी आता चहा चालू त्यांचं बनवणं. बघा चलो बाय बाय.
चलो मग, हां, आता ठेवते मी. चलो मम्मी, तुझं झालंच नाही का गं अजून?
आता एकदम होईल का? थोडा वेळ लागणार का कापायला खोबरं हे ते.
किती टाईम आहे अजून?
झालं, 10 मिनिटात होईल आता. तुम्ही कुठे झाले पप्पा?
एवढं उन्हाचा चहा पिता?